आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
इकडे दिवाकर दुर्वाला घेण्यासाठी घरी आले. खरं तर भीती त्यांच्याही मनात होती. सत्यजितने जर दुर्वाला पाठवायला नकार दिला तर करायचं काय, हा प्रश्न त्यांच्या मनात घोंगावत होता. पण तिथे गेल्यानंतर त्यांचा हा प्रश्न आपोआप सुटला, कारण सत्यजितच घरी नव्हता. ते बघून त्यांनी सुस्कारा सोडला. घरचे व्याही म्हणून त्यांचा योग्य तो पाहुणचार केला गेला आणि शेवटी दुर्वा सगळ्यांचा निरोप घेऊन तिच्या बाबांसोबत माहेरी निघून गेली. इकडे सत्यजित त्याच्या कॅबिनमध्ये हातातला पेपरवेट गोल गोल फिरवत कसला तरी विचार करत होता. मनात सगळ्या गोष्टींचा आराखडा तयार झाला तसं त्यांनी मोबाईल हातात घेतला आणि एक नंबर डायल केला. हा भाऊ, बोला. पलीकडून मन्या म्हणाला. सगळे पार्सल पाठवून झाले असतील तर अर्ध्या तासात तू आणि दिघ्या गोडाऊनवर या, मी तिकडेच पोहोचतोय, तो म्हणाला. ठीक आहे भाऊ, असं म्हणत मन्याने फोन ठेवून दिला. सत्यजितने पण टेबलवरच्या महत्वाच्या फाईल्स ड्रॉवरमध्ये टाकल्या आणि ड्रॉवर लॉक करून तो केबिनमधून बाहेर पडला. अर्ध्या तासात तो गोडाऊनवर जाऊन पोचला. दिघ्या आणि मन्या आधीच तिथे पोचले होते. सत्यजित त्याच्या केबिनमध्ये गेला तसं ते दोघेही त्याच्या पाठोपाठ आत गेले. त्याचा चेहरा बघून नक्कीच काहीतरी गंभीर प्रकरण आहे हे एव्हाना त्यांच्या लक्षात आलं होतं. त्यामुळे त्यांनी कसलीही मस्करी करायची रिस्कच घेतली नाही. काय झालं भाऊ, चेहरा खूप गंभीर दिसतोय तुमचा, मन्या म्हणाला. कारण हे प्रकरण पण तितकंच गंभीर आहे, सत्यजित एक उसासा सोडत खुर्चीवर बसत म्हणाला.
त्या माणसाने परत काही चाल खेळली आहे का? दिग्या म्हणाला. आतापर्यंत तरी खेळली नाहीये, पण कदाचित आता खेळू शकतो, कारण आज दुर्वा माहेरी गेलीये. सत्यजित म्हणाला. तसे ते दोघेही एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागले. काय? पण भाऊ, तुम्ही का जाऊ दिलं वहिनीला? तुम्हाला माहिती आहे ना त्यांच्या जीवाला धोका आहे ते. मन्या म्हणाला. आधी मी पण याच गोष्टीचा विचार करून घाबरत होतो, पण नंतर नीट विचार केल्यानंतर लक्षात आलं की शिकाराला पकडायचं असेल तर शिकार मोकळं सोडावंच लागणार. ती गेली ते एका अर्थाने चांगलंच झालंय, सत्यजित म्हणाला. तसे आता दोघांच्याही चेहऱ्यावर 12 वाजले. भाऊ, अहो काय बोलताय तुम्ही? म्हणजे त्या माणसाला पकडण्यासाठी तुम्ही आता वहिनीच्या जीवासोबत खेळणार का? दिघ्याचा आवाज किंचित वाढला होता. मागच्या वेळी दुर्वाने जे काही सहन केलं ते अजून कुणीही विसरलं नव्हतं. तुला असं खरंच वाटतंय का की मी तिला काही होऊन देईन? सत्यजितने एक भुवई उंचावत त्याला प्रश्न केला. तसा त्याने मान खाली घातली. सॉरी जीत, तुम्हाला कदाचित वाटत असेल की मी मुद्दाम तुमच्या विरुद्ध बंड पुकारते, पण या गोष्टीला सुद्धा एक कारण आहे. फक्त घरात बसून आपल्या हाती काहीच लागणार नाहीये, त्यासाठी मी बाहेर पडणं गरजेचं आहे. I know यात सगळ्यात खूप रिस्क आहे, पण तुमच्यासाठी आणि घरासाठी मी ही रिस्क घ्यायला तयार आहे, कारण मला माहिती आहे की काहीही झालं तरी तुम्ही तुमच्या एंजलला काहीच होऊ देणार नाही. विश्वास आहे माझा तुमच्यावर. काळजावर दगड ठेवून मी माहेरी जाते तर आहे, बट I hope की काही दिवसात तुम्हाला त्या माणसाबद्दल काहीतरी हिंट नक्कीच मिळेल. गाडीत बसलेली दुर्वा मनातच विचार करत होती.
आता मी काय सांगतोय ते नीट ऐका.
असं म्हणत सत्यजितने खिशातला पेपर काढून समोर ठेवला, ज्यात त्यांनी दुर्वाच्या माहेरचं घर ड्रॉ केलं होतं. शिवाय आसपास कुठली दुकानं आहेत, कुठली बिल्डिंग्ज आहेत याची सुद्धा आउटलाईन काढली होती.
हे बघा, सिग्नल पासून कंप्लीट 10 मिनिटाच्या अंतरावर तिचं घर आहे. या 10 मिनिटांच्या अंतरावर किती CCTVs आहेत ते चेक करा. नसतील तर बसवा. मला त्या पूर्ण एरियातला प्रत्येक अँगल दिसला पाहिजे असे कॅमेरे बसवा, पण सांभाळून. हे कोणाच्याही लक्षात आलं नाही पाहिजे. सगळं काम एकदम शांततेत आणि सिक्रेटली व्हायला हवं. कारण हा जो कोणी आहे तो काही रम्यासारखा अर्धवट डोक्याचा नाही, खूप शातीर दिमागवाला आहे. त्याची नजर खूप शार्प आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा तितक्याच सिक्रेटली काम करावं लागेल. काम होऊन जाईल भाऊ, आजच आपल्या माणसांना कामाला लावतो,
मन्या म्हणाला.
त्यानंतर हे बघा, तिच्या घराच्या डाव्या बाजूला एक 3 मजली इमारत आहे आणि उजव्या बाजूला एक छोटंसं हॉटेल आहे. ही इमारत लॉजिंग बोर्डिंगची आहे. हे सगळ्यात आधी 2 ठिकाणी लक्ष द्यायचं. या लॉजमध्ये रोज किती लोक येतात आणि किती वेळ राहतात याची चौकशी करा. शिवाय हे हॉटेल आहे, त्यात एखादा माणूस दररोज किंवा एक दिवसा आड येऊन तिथे थांबतोय का ते चेक करा. त्यासाठी आपल्याला तिथे काही कॅमेराज बसवावे लागतील.
सत्यजित एक रॅन्डम आराखडा त्यांना समजावून सांगत होता आणि ते दोघेही लक्षपूर्वक त्याचं बोलणं ऐकत होते.
ओके भाऊ.
ओके दोघं एकत्र म्हणाले.
भाऊ, माझ्या मनात एक प्रश्न आहे,
दिघ्या म्हणाला.
काय?
सत्याने मध्येच विचारलं.
फक्त बाहेर कॅमेरे लावून उपयोग नाही. मला वाटतं त्यांच्या घरात पण कॅमेरे लावायला पाहिजे. म्हणजे एखादा शेजारी पाजारी त्यांच्याकडे जातोय का, किंवा एखादी नवीन व्यक्ती त्यांच्या घरात जात असेल तर आपल्याला ते कसं कळेल?
दिघ्याने मनातली शंका बोलून दाखवली.
मी विचार केला होता, पण त्यांच्या घरात लेडीज जास्त आहेत, सो हे थोडं.
सत्यजित बोलता बोलता मध्येच थांबला.
भाऊ रूम मध्ये नाही, पण निदान हॉल आणि किचन मध्ये तर कॅमेरे लावू शकतो,
दिघ्या म्हणाला.
पण त्या बोक्याच्या गळ्यात घंटा बांधणार कोण?
सत्यजित दिवाकरचा चेहरा आठवत म्हणाला.
आता हा बोक्या कोण?
दिघ्याने विचारलं.
माझा सासरा रे. तुला काय वाटतं, तो इतक्या सहजासहजी त्याच्या घरात कॅमेरे लावू देईल?
सत्यजित एक उसासा सोडत म्हणाला.
त्यासाठी आपण काहीतरी उपाय शोधू,
मन्या म्हणाला.
आयडिया, आपण एक काम करू, रात्रीच्या अंधारात गुपचूप घरात शिरू आणि कॅमेरे लावून पळून जाऊ,
दिघ्या त्याचं नसलेलं डोकं वापरत म्हणाला. तसं सत्यजितने डोक्याला हात लावला.
बावळटा, घर येते त्यांचं, अलादीनची गुहा नाही. खुलजा सिमसिम म्हटलं की दरवाजे आपोआप उघडायला,
सत्यजित थोडा चिडूनच म्हणाला. सगळे नमुने आपल्याच नशिबात काय आहेत असे एक्सप्रेशन सध्या त्याच्या चेहऱ्यावर होते.
भाऊ, मी काय म्हणतो, आपण रात्री नाही दिवसा तर जाऊ शकतो ना, जसं की प्लंबर, डिलिव्हरी बॉय किंवा रद्दीवाला वगैरे बनून आपण त्यांच्या घरावर लक्ष ठेवू. दिवाकर मामा घरातून बाहेर पडल्याची खात्री होताच काहीतरी निमित्त काढून आपण घरात शिरू आणि चुपचाप कॅमेरेज फिट करू,
मन्या म्हणाला.
ऑप्शन चांगला आहे. तसं पण राधा कॉलेजला जाते, म्हणजे एकदा का तो शकुनी मामा घरातून बाहेर पडला की घरात फक्त सासूबाई आणि एंजलच राहतील आणि त्या दोघींना कशी हुलकावणी द्यायची ते मला चांगलंच माहितीये, त्यामुळे हे काम मीच करतो,
सत्यजित म्हणाला. आणि आता दिघ्या आणि मन्याचं तोंड बघण्यासारखं झालं.
पण भाऊ, तुम्ही प्लंबर किंवा रद्दीवाला बनलेलं कसं दिसेल ते?
दिघ्या अडखळत म्हणाला.
सध्या मी प्रश्न कसा दिसतो त्यावर चर्चा करण्याचा नाही, तर तिच्या सेफ्टीचा आहे आणि तिच्या सेफ्टीसाठी मी काहीही करू शकतो. तसं मी काही दिवस त्या घरात राहिलोय, त्या घरातला काना कोपरा लक्षात आहे माझ्या. कॅमेरेज अशा ठिकाणी सेट करेन ना की कोणाला कळणारही नाही,
सत्यजित मनाशी चंग बांधत म्हणाला.
ठरलं तर मग आता त्या बोक्याच्या गळ्यात घंटा भाऊच बांधणार,
दिघ्या म्हणाला. तसं मन्या आणि सत्यजितने त्याच्याकडे पाहिलं.
म्हणजे मला म्हणायचं होतं दिवाकर मामाच्या घरात कॅमेरे भाऊच लावणार,
दिघा त्याचं वाक्य करेक्ट करत म्हणाला.
आणि अजून एक, त्या घरी जाणारा पेपरवाला, दूधवाला, इलेक्ट्रिशियन जे कोणी असतील त्या सगळ्यांची कुंडली मला पाहिजे. त्या घरात जाणारा एकही माणूस आपल्या नजरेतून सुटता कामा नये,
सत्या म्हणाला.
होय भाऊ, तुम्ही काळजीच करू नका, त्यांची अख्खी वंशावळ काढून आणतो की नाही ते बघाच,
दिग्या एकदम ऐटीत म्हणाला.
सत्यजितने दोघांना अजून काही सूचना दिल्या आणि ते हो म्हणत आपापल्या कामाला निघून गेले. ते जाताच मात्र सत्यजित रिलॅक्स टेकून मागे सरकला. राहून राहून त्याला सकाळचा दुर्वाचा चेहरा नजरेसमोर येत होता. आता त्यालाही तिची नजर आठवली. पण का कुणास ठाऊक, तिचं आजचं वागणं त्याला थोडं विचित्रच वाटलं. ती कधीच एवढा हट्टीपणा करत नाही हे त्याला माहीत होतं. पण मग यावेळेस तिने का इतका टोकाचा निर्णय घेतलाय हे त्याला समजत नव्हतं. म्हणजे ती बोलत एक होती आणि वागत दुसरं होती. तिच्या डोळ्यात त्याला तिसरंच काही दिसत होतं. त्या सगळ्याचा विचार करून तो थोडा कन्फ्यूज झाला होता. पण कदाचित तिला खरंच घरच्यांची खूप आठवण येत असेल हा विचार करून त्याने त्याच्या मनाची समजूत घातली. तिच्या वागण्याचा राग आला होता, पण म्हणून तो तिच्या बाबतीत कुठली निष्काळजीपणा करू शकत नव्हता. जीव होती ती त्याचा आणि स्वतःच्याच जीवाला तो असं वाऱ्यावर सोडू शकत नव्हता. स्थळ पुणे.
अभिनंदन अजय, फायनली तू जे बोलला होतास ते करून दाखवलंयस. कुतुबभाईच्या गँगला पकडणं म्हणजे काही खायची गोष्ट नव्हती, पण तू ते तुझ्या इमानदारीने करून दाखवलंस. I am proud of you.
Commissioner अजयचं तोंड भरून कौतुक करत होते. गेल्या काही दिवसांपासून अजय एका सिक्रेट मिशनवर होता. मुलींची तस्करी करणाऱ्या एका गँगला त्याने खूप चालाखीने पकडलं होतं आणि आता ते सगळे गजाआड होते, म्हणून कमिशनर त्याचं अभिनंदन करत होते.
Thank you so much sir, पण मी फक्त माझं कर्तव्य केलंय.
त्याने हसून उत्तर दिलं.
आणि आजकाल तेच करणारे खूप कमी राहिलेत पोलीस डिपार्टमेंटमध्ये. पैसे घेऊन स्वतःचा इमान विकणारे जास्त पाहायला मिळतील तुला. बरं ते सगळं जाऊ दे, पुन्हा एकदा अभिनंदन.
असं म्हणत कमिशनर त्याच्या खांद्यावर हात ठेवून पुन्हा एकदा त्याचं अभिनंदन करून गेले. तसा अजय थोडा रिलॅक्स होऊन त्याच्या खुर्चीत बसला. गेल्या काही दिवसांपासून तो तहानभूक विसरून प्रसंगी रात्रीचा दिवस करून त्या लोकांना शोधत होता. फायनली जेव्हा त्यांची गँग पकडली गेली तेव्हा तो रिलॅक्स झाला.
फायनली हे टेन्शन तर उतरलं. आता जरा बहिणाबाईकडे लक्ष देतो.
तो सत्यजितचं बोलणं आठवत म्हणाला. सध्या तो इतका बिझी होता की तिच्यासोबत निवांत बोलायला त्याला वेळच मिळत नव्हता. पण आता त्याने तिच्यासोबत याबद्दल बोलायचं ठरवलं होतं. स्थळ पुणे.
माझ्या सगळ्या प्लॅनचा भट्ट्याबोळ केलाय त्या एसीबीने. सोडणार नाहीये मी त्याला. लाखोंच्या भावात विकल्या जाणार होत्या त्या मुली, पण त्याने माझा हातातोंडाशी आलेला घास हिसकावून घेतलाय. याची शिक्षा तर त्याला मिळणारच आहे.
एक माणूस पूर्ण रूमवर त्याचा राग काढत बडबडत होता.
सलीमभाई, तू टेन्शन नको घेऊ. आपली माणसं कशी सोडवून घ्यायची ते मला चांगलंच माहितीये.
त्याचाच एक माणूस पुढे येत म्हणाला. तसं सलीमने त्याच्या तोंडाकडे पाहिलं.
जैसे जहर जहर को काटताय, लोहा लोहे को काटताय, तसंच इथे पोरींच्या बदल्यात पोरगीच.
तो माणूस चेहऱ्यावर क्रूर भाव ठेवत म्हणाला.
मी समजलो नाही,
सलीम म्हणाला.
कुंडली काढली मी त्या एसीपीची. घरात मोजून 5 माणसं आहेत, पण आपल्या कामाची माहिती फक्त एवढीच की त्याच्या घरात एक तरुण बहीण आहे आणि माल एवढा कडक आहे की त्या सगळ्या पोरींची रक्कम ती एकटी वसूल करून देऊ शकते.
तो माणूस हातावर असलेली तपकीर ओढत म्हणाला. तसे सलीमच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन झरझर बदलले. इतका वेळ रागात असणारा त्याचा चेहरा आता आनंदात परावर्तित झाला.
हे बघा तिचे फोटो,
तो माणूस हातातला मोबाईल सलीमच्या समोर पकडत म्हणाला. सलीमने सोशल मीडिया अकाउंटवर असलेले तिचे काही फोटोज पाहिले. तिचं ते शरीर बघून हापापलेल्या नजरेने तो तिच्याकडे बघू लागला.
वेळ बघून उचला हिला. आता एका दगडात 2 पक्षी मारले जाणार. हिच्याकडून आपली माणसं पण सुटणार आणि हिच्याचकडून आपलं नुकसान पण भरून निघणार,
सलीम म्हणाला. आणि दोघेही एकमेकांकडे बघू लागले.
अगं अगं थांब, आधी मला भाकर तुकडा तर ओवाळून टाकू दे, रत्ना म्हणाल्या. तशी दुर्वा दारातच थांबली. नुकतेच ते घरी पोहोचले होते. आज ताई येणार म्हटल्यावर राधा पण घरी थांबली होती. इतक्या दिवसांनी ती माहेरी आल्याचा आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. रत्नाने तिच्यावरून भाकर तुकडा ओवाळून टाकला आणि मग तिला घरात घेतलं. ते सगळे घरात जाताच राधाने दरवाजा लोटून घेतला.
हॅलो,
एक व्यक्ती म्हणाला.
बोल.
पलीकडची व्यक्ती म्हणाली.
बॉस, मॅडम त्यांच्या घरी व्यवस्थित पोचल्यात,
तो म्हणाला. तसं इकडे सत्यजितच्या मनाची हुरहुर थोडी शांत झाली.
ओके,
असं म्हणत त्याने फोन ठेवून दिला. आपलं काम झाल्याचं बघताच तिच्या पाठीमागे आलेल्या त्या बॉडीगार्ड्सने गाडी मागे फिरवली. इकडे एका चहाच्या टपरीमधील बाकड्यावर असलेला तो 6 फूट धिप्पाड माणूस चहाचा कप तोंडाला लावत समोरच्या बंद झालेल्या दरवाजाकडे एक टक बघत होता. चहा पिताना त्याच्या हातावरचं गोंदण सगळ्यांचं लक्ष वेधून घेईल इतकं उठावदार दिसत होतं.
लक्ष्मी,
त्या नावावरून हात फिरवत तो स्वतःशीच गालात हसला. पण त्याच्या त्या हसण्यामागचा क्रूर चेहरा सध्या तरी कोणाच्या नजरेस पडणार नव्हता.